हॅलो एव्हरीवन, मी वैष्णवी तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. तर एक मोठी अपडेट आहे, ती आहे महावितरणतर्फे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांसाठी एक वॅकन्सी, एक ॲडव्हर्टाइजमेंट आली होती. तर त्याची जी लास्ट डेट आहे ती किती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांचं बी ई झालं आहे, डिप्लोमा झाला आहे इलेक्ट्रिक किंवा सिव्हिलमध्ये, ज्यांचं बी कॉम झालं आहे, बी बी ए झालं आहे, I T I झाला आहे, अशा लोकांसाठी खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे आणि जागासुद्धा भरपूर आहे. तर ते बघूया आपण काय नोटिफिकेशन आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्या कार्यालयाद्वारे विद्युत सहाय्यक पदाची वेतनगट चारमधील सरळ सेवा भरतीद्वारे काय करणार आहे, उमेदवारांकडून अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही पदसंख्या इथे बघू शकता. पदसंख्या जी आहे ती पाच हजार तीनशे सत्तेचाळीस आहे, ती तुम्ही बघू शकता. पाच हजार तीनशे सत्तेचाळीस ही टोटल पदे आहे. ठीक आहे, अजामध्ये आहे सहाशे त्र्याहत्तर, अजमध्ये आहे चारशे एक एक्क्याण्णव, विजामध्ये विजा अ मध्ये एकशे पन्नास, भज ब मध्ये एकशे पंचेचाळीस, भज क मध्ये आहे एकशे शहाण्णव, भज ड मध्ये एकशे आठ, विमाप्रमध्ये एकशे आठ, ई मा व मध्ये आहे आठशे पंच्याण्णव, आदुगमध्ये आहे पाचशे आणि खुलामध्ये आहे दोन हजार एक्क्याऐंशी, दोन हजार एक्क्याऐंशी अशी टोटल पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदे आहे. ठीक आहे, तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपल्या ऑनलाईन ऑफिसर्स अकॅडमी यांच्यातर्फे ग्रामसेवक भरती ही जी बॅच आहे ती लॉन्च करण्यात आली आहे. तर या बॅचेसमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, डाउनलोडेड प्लस लाईव्ह लेक्चर्स तुम्ही बघू शकता. जर समजा लाईव्ह लेक्चर तुमचं मिस झालं तर तुम्ही काय करू शकता, लेक्चर डाउनलोड करून नंतर बघू शकता. त्याच्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा ॲनालिसिस तुम्हाला मिळणार आहे, जे की खूप इम्पॉर्टंट आहे. Taste series, free e books आणि स्टडी मटेरियल लेटेस्ट पॅटर्नप्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. तसंच तुम्हाला काय जे लेक्चर आहे ते किती पण वेळा तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला जर या कोर्सविषयी किंवा बाकी अदर कोर्सेसविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आठ शून्य एक शून्य चार पाच डबल सात सहा शून्य या नंबरवर काय करायचं आहे, व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला मेसेज आपला करायचा आहे. ठीक आहे, तसंच सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस याच्यासाठी पण आपल्याकडे ऑलरेडी बॅच ही स्टार्ट झाली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे, ते तुम्ही बघू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सेम प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा analysis, test series, free books, free study material हे तुम्हाला सगळं मिळणार आहे. प्लस जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकता. ठीक आहे, तर या कोर्सेसविषयी तुम्हाला जर इन्क्वायरी करायची असेल तर तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण एक नंबर दिलेला दिलेला असेल, त्यावर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा इथे जो नंबर दिला आहे आठ शून्य एक शून्य चार पाच डबल सात सहा शून्य इथे पण तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, आता आपण बघू पुढे बघूया काय डिटेल्स दिली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जी एज लिमिट आहे ती दिलेली आहे आपल्याला. ओके, एज लिमिट जी आहे ती आपल्याला दिली आहे. तर किमान वर्ष अठरा आहे. ठीक आहे, किमान वर्ष किती आहे, अठरा आहे आणि मॅक्सिमम किती आहे, सत्तावीस आहे. मॅक्सिमम किती आहे, सत्तावीस आहे. ओके, किमान जे आहे, एक मिनिट, किमान जे आहे ते अठरा वर्ष आहे आणि मॅक्सिमम किती आहे, सत्तावीस. आणि बाकी जे मागासवर्गीय किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये मोडतात त्यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन त्यांनी प्रोव्हाइड केलेलं आहे. तसंच दिव्यांग उमेदवार आणि माजी सैनिक यांच्यासाठी पण काय आहे, एज लिमिट त्यांनी दिलेलं आहे. जसं इथे तुम्ही बघू शकता, इथे काय दिलं आहे, मिनिमम एटीन, मिनिमम काय आहे एटीन आणि मॅक्सिमम किती आहे सत्तावीस. ठीक आहे, आणि मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी घटकांसाठी म्हणजे ई डब्ल्यू एस उमेदवारांकरता मयो वयोमर्यादा किती आहे, पाच वर्ष शिथिल करण्यात आलेली आहे. ठीक आहे, दिव्यांग उमेदवारांकरता कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिलक्षम राहील. माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्षाची राहील. ठीक आहे, आणि महावितरण कंपनीमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर त्यांच्यासाठी काय आहे, कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण नेक्स्ट बघूया काय काय इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला सांगते. हे पहा, इथे तुम्हाला ही नोटिफिकेशन दिस दिसत असेल. इथे त्यांनी सांगितलं आहे की आधी जी डेट होती ती काय होती, आधी जी डेट होती ती वीस मार्च होती. आधी जी डेट होती ती वीस मार्च होती, आत्ता ती झाली आहे एकोणवीस एप्रिल. ठीक आहे, एकोणवीस एप्रिलपर्यंत, नाईन्टीन्थ एप्रिलपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, आधी काय होती, वीस मार्च डेट होती याची, ट्वेंटीथ मार्च ही डेट होती, आता एकोणवीस एप्रिल ही झालेली आहे. तर खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे, खूप मोठा पोस्ट आहे. जर तुम्ही B civil, B B B B A, B com, I T I झाले असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, काय झालं आहे, एकोणवीस चार दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात येत आहे. आणि तुम्हाला कंपनीची जी साईट आहे W W dot Mahadiscom dot in या वेबसाईटवर सगळं काय डिटेल्स तुम्हाला भरता आपले फिल करता येईल, आपलं ॲप्लिकेशन इथे सबमिट करता येईल. ओके, त्याच्यानंतर आपल्या अकॅडमीतर्फे वेगवेगळ्या बॅचेस जे आहे लॉन्च करण्यात आल्या, जसं की पोलीस भरती, अंगणवाडी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, शिक्षक पात्रता, सरळ सेवा भरती, ग्रामसेवक भरती. तर या बॅचेसविषयी तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आठ शून्य एक शून्य चार पाच डबल सात सहा शून्य या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामला मेसेज करायचा आहे. आमच्या ज्या बॅचेस आहे त्या अजून पण अवेलेबल आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, आपल्या एक्झाम क्रॅक करायसाठी आणि प्रॉपर गायडन्स, प्रॉपर मार्गदर्शनासाठी तुम्ही आमच्या अकॅडमीचे जे कोर्सेस आहेत ते घेऊ शकता.
झालं का मॅडम? का चालू आहे?
ठीक आहे, तर इथे तुम्हाला काय दिलं, खेळाडू आणि दिव्यांगसाठी आरक्षणबद्दल माहिती दिलेली आहे. ठीक आहे, मी तुम्हाला एकदा फॉर्मची फीस सांगून देते. पेपर पॅटर्न काय आहे, एकशे तीस प्रश्न, एकशे पन्नास गुण राहील आणि टोटल टाइम ड्युरेशन एकशे वीस मिनिटं राहील आणि वन फोर्थ काय निगेटिव्ह मार्किंग आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे इथे. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे इथे. ठीक आहे, याचे जे डिटेल्स आहे, ही जी पी डी एफ आहे ही तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, ती तुम्ही चेकआउट करू शकता. ओके, जी ओपन कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी दोनशे पन्नास प्लस जी एस टी ही फीज आहे आणि बाकी लोकांसाठी किती एकशे पंचवीस प्लस जी एस टी. तर फीज पण जी आहे ती खूप कमी आहे, म्हणजे खूप जास्त नाही आहे. तर तुम्ही हा फॉर्म भरायलाच पाहिजे. तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. सोबतच जी आमची ॲप आहे ती इन्स्टॉल करा आणि आपलं जे नोटिफिकेशन आहे यूट्यूबचं ते चालू असू द्या. ठीक आहे, thank you so much.